मिरज तालुक्यातील पद्माळ गावात अळी मिश्रित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिक त्रस्त झालेत. ग्रामपंचायतीने स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्याची संतप्त नागरिकांनी मागणी केली आहे. सांगली जिल्ह्यातील चौसष्ट गावामधील सदुसष्ट ठिकाणचे पाण्याचे नमुने दूषित असल्याचे आढळले. ज्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात दूषित पाणी आढळले त्यांना दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हा परिषद प्रशासनाने दिल्या आहेत. त्यानंतर पुन्हा पाणी नमुने दूषित आल्यास ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यावर कारवाईचा इशाराही प्रशासनाने दिला आहे. मात्र अद्याप अशी कोणतीही कारवाई प्रशासनाकडून झालेली नाही. आज मिरज तालुक्यातील पद्माळ गावात अळी मिश्रित पाणी पुरवठा गेली एक महिन्यापासून सुरू असल्याचे नागरिकांनी सांगितले. अनेक नागरिकांच्या पाण्याच्या टाक्या अळी मिश्रित होऊन तुंबत आहेत. त्यामुळे ना ग्रामस्थांना आता दवाखान्यात उपचारासाठी पैसे घालण्याची वेळ आलेली आहे. ग्रामपंचायतीने तात्काळ स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्याची मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत क्लार्क राजेंद्र गणेशकर आणि आरोग्यसेवक सदानंद यांनी पाहणी केली असता अळी आढळून आली आहे. त्वरित पाणी पुरवठा विभागाला कळवून स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची माहिती देण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले.
बोला.
माझे नाव तायरा सय्यद, गाव पद्माळे, आमची जगदाळे गल्ली आणि मुलाने गल्ली इथून मी बोलत आहे. आमच्या गावामध्ये पाणी जवळजवळ पंधरा दिवस झाले पाणी दूषित पाणी येतं आहे. पाण्यामध्ये गाळ असतो आहे आणि पाणी भरलं की त्याचा वास येतो आहे पाण्यामध्ये. अशी परिस्थिती आमच्याच गावाजवळ जवळजवळ महिना झाले चालू आहे आणि याच्यामुळं बारकी मुलं आजारी पडायला लागले आहेत, सर्दी होते, खोकला होतो आहे, जुलाब लागतात. याच्यामुळं आम्हाला ग्रामपंचायतकडून काहीच ह्याचं ही मिळेना झाले, म्हणून आम्हाला काही तर स्वच्छ पाणी सोडावे याची विनंती आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आळ्या आहेत, डास तयार होत आहेत, असं दूषित पाणी येतं आहे आमच्या गावामध्ये. आम्ही पाणी कसं प्यायचं आणि बारकी मुलं तर जवळजवळ सारखीच आजारी पडायला लागलेली आहेत ह्या पाण्यामुळे.
आज जगदाळे गल्लीत मी प्राथमिक आरोग्य विभाग आरोग्यसेवक जगदाळे गल्लीत मी आलो होतो. पाण्याच्या टा म्हणजे प- पिण्याच्या पाण्यातनं त्या आळ्या येतात. मी वरच्या वरच्या ग टाक्या बघितल्या, पूर्ण झाकलेल्या असताना देखील त्यात आळ्या आढळून येतात. इथून पुढं मी ग्रामपंचायतला कळवून ग्रामपंचायत तुम्हाला सुरळीत पाणी पुरवठा करेल.
नाही काय सात वर्ष आठ वर्ष झाली.
मी राजेंद्र गणेशकर, क्लार्क, ग्रामपंचायत पद्माळे बोलतो आहे. आता इथं जगदाळे गल्लीत आलतो. इथं पाण्यात आळ्या आणि डास येतात असं सांगितलं होतं, म्हणून बघायला आलतो चेक करायला. तर आता पाणी सोडल्यावर दिसल्या त्या म्हणजे डास. आणि ती आता आम्ही ग्रामपंचायत वतीने एवढं सांगतो की उद्या सगळा सर्वे करणार ह्या लाईनचा आणि गावातला पण, प्लस पा पाण्याच्या टाकीतला तिथला, आणि जेव ज्या जेवढ्या जितकं शक्य आहे तेवढं लवकर उद्याच्या दुरुस्त करून प पाणी पुर पुरवत व्यवस्थित करून देईल, ते स्वच्छ प पाणी पुरवठा करून देईल, व्यवस्था करेल.